काय?
तुला म्हणाय फुगती
आराम खोराडू, मी कोण आहे?
तुम्हाला तुम्हाला माहित नाही.
माणूस.
तुम्ही कोण आहे तुम्हाला माहित आहे का नाही? थांबा थांबा थांबा.
अरे बाबा
अरे मला हाणलंय, तू का बोंबलतोय?
ए नालायका, हाणायच्या आधी बोंबला म्हणजे कोण हाणत नाही.
महाराजांनी बोलवलं.
म्हणजे महाराजांनी आहे आम्हाला बोलवलंय.
हो हो,
अरे मग वेळ कशाला करता?
काय झालं
आज जाऊन त्यांना दौंडी द्या, बाहेर आम्ही आलोय म्हणा.
सांगू काय?
कुणाचं नाव घेतोय हा? कुणाचं नाव घेतोय हा?
अहो ते पिसे आमच्या चुलत्याच नाव तुझ्या नालायक.
कुणाचं नाव घेतोय हा?
काय झाले पिसे?
कोण विषय?
अहो आमच्या चुलत्याच आहे, चुलत्याच आडनाव आमच्या चुलत्याच आहे हो.
नाही हो, ते घेणार आहे. त्याच्यावर दिसताय तुम्ही.
त्याच्यावाणी म्हणजे मिशा सुद्धा तसल्या जायच्या.
काय रे मूर्खानो, काय कोणाची कुणाला पदवी देताय तुम्ही? कोण कुणाचं नाव घेताय तुम्ही? ए काय रे मूर्खा, कोणा म्हणतोय तू?
तुमच्यावर नाही होते सातारा जिल्ह्यातलं ते.
मी कोण आहे आणि काय कुणाचं नाव घेतोय तू?
अरे पिसे ते ध्यानात आणू नको गेला का?
बोल काय?
छत्रसाल महाराज आले तो.
अरे द्या पाठवून त्यांना.
हो हो, बोलून
काय झालं रे?
आयला जोरदार पिटवून दे म्हणले.
काय झालं?
पिटवून दे म्हणले.
काय काय मला कशाला वाटत?
अरे ए मेल्याला मोकार उडतोय तुम्ही.
अहो, त्याला कशाला मारलं? मी भेटूया.
तुला हाताचा पायाचा फरक कळतो का?
आम्ही भेटू त्याला कशाला
मला हाणते तू का
लई लागलं.
उठे बाबा उठते.
ए
जावा गेला तुम्ही का असाय सुटला? तुम्ही मला हाणू नका, ते बोंबलत या
आडवं बोलायचं नाही.
येतय होते.
अरे पण तुम्ही आडवं बोलताय त्याला मी काय करू?
आडवं काय बोलतो तुम्हाला? तुम्ही आडवं बोलताय.
मी जाऊन तुम्हाला काय सांगितलं, आज जाऊन सांगा आम्ही आलोय.
सांगितलं. हा थांबा थांबा, मी जाऊ. महाराज आम्ही आलोय.
आम्ही आलाय, तुम्ही आलाय दिसत नाही का?
बाबा थांबा, मी बघून येतो. बघून येतो बसा.
काय सांगितलं?
जाऊन राव सांगून आलो.
बर मग काय झालं काय?
हाणायला लागले असलं सांगते की मी. तुम्ही काय मला सांगितलं?
आम्ही आलोय सांगा.
मी तसंच म्हटलं आम्ही आलोय.
अरे तुम्ही येणं म्हणजे
मेहरबान, त्याला मारू नका, ती माझ्याकडे मुंबईत येते, माझ्या अंगावर येते हो. ये माझ्या अंगावर, तुला सांगतो बघ काय करायचं.
हो जावा जावा गेला बोलवले जावा.
महाराजांच्या चरणी सतत
सतसंग मंच निर्मळ भला, सतसंग निर्मळ भला, राम राजाच्या चरणी
माझ्या रामाला सावया रामाला हाजी चला दाजी गाजी जी गाजी जी दाजी जी.
जाऊन राजाच्या चरणी
माझ्या रामाला राम दाजी चला दाजी गाजी जी दाजी जी दाजी.
बोला महाराज, आज आम्हाला या ठिकाणी बोलवण्याच्या पाठीमागचं कारण आम्ही तर परवाच आलो आपल्या राज्यात जो खंडणीचा भाग होता.
छत्रसाल, तुम्ही कर्तृत्व वाहन आहात आणि परके नाही तुम्ही. आमच्या पत्नीच्या भावाचं स्थान तुम्हाला आहे, तुम्ही भाऊ आहात. आमची पत्नी कोण तुम्हाला माहीत आहे? हा.
कराडची झोपा
अरे हरामखोरांनो, आमची पत्नी राणी सरकार.
तितके कराडकडे सासरवाडी तिकडे आहे ना.
कुणाची कुणा शासनाने तिकडे आहे?
अरे त्यांचं बोलू दे की लगा, ग बस की. तू आता मध्ये काय खाल्लं नको, तुझी मार खातेस, ग बस.
आणि तुम्ही आमच्या पदरी सेनापती म्हणून आहात. आज मोठं पद तुमच्याकडे आहे, तुमच्या हातात आणि आम्ही काय द्यावं?
हो हो,
काय बसते बघा की.
काय देतात?
हा तसं ना काय
आज तुम्ही म्हणते ते काय द्यावं?
काय बसते बघा की त्या काय.
तुमच्या हातात संपूर्ण राज्याचा कारभार आहे
हा.
आणि तिजोरीची भरणं हे तुमचं काम आणि रिकाम करणं आमचं काम. आमच्या हातून खर्च होतो. तेव्हा तुम्ही शेतसारा गोळा करा, खंडणी वसूल करा. ज्यांची परिस्थिती आहे तशी त्याप्रमाणे कोणावर अन्याय करू नका, कोणावर अत्याचार करू नका. सगळी सगळी प्रजा जशी मला मानते त्याप्रमाणे तुम्हाला देखील मानावी आणि कुणाची तक्रार माझ्या कानावरती येऊ नये अशा पद्धतीनं तुम्ही वसुली करून यावं. हे बोलण्यासाठी
राजा जागे तुझी माया राजा. राजा जागे तुझी मायाला व्रत आता शहाणा पंडित राजा कचरी गादी गादी.
माझ्या राम
शहाणा पंडित राजा कचरी गादी गादी भाजा.
जी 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 दाजी जी.
महाराज, आतापर्यंत आमच्या हातून कधी गोरगरिबावरती अन्याय झाला नाही, इथून पुढेही कधी होणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे.
वा वा
आणि तुम्ही सांगितलं सेठ सारा वसूल करायचा, ज्यांच्याकडे मिळेल तेवढाच आम्ही घेत असतो. कधी कोणावरती अन्याय अत्याचार केला नाही की कुणावरती बळजबरी केली नाही, कारण ते जेवढे देतात त्यात आपण समाधानी आहोत, यातच सगळ्यात मोठं आनंद आहे. आणि हा आनंद जर द्विगुणित करायचा असेल तर जनतेशी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे, तर आपल्याशी जनता प्रामाणिक राहत असते.
वा.
तेव्हा तुम्ही जे आमच्यावरती आज जबाबदारी टाकलेली आहे त्या जबाबदारीतून काटेकोरपणाने आम्ही बाहेर पडू आणि तुमचा या राज्यात थकलेला जो शेतसारा आहे आम्ही ताबडतोब घेऊन आपल्या समोर हजर राहू.
या.
येतोय आम्ही.
राजा राम हर हर सावया राम राम जी चल दाजी गाजी जी गाजी जी दाजी जी. माझ्या राम राम राजी चला दाजी गाजी जी गाजी जी दाजी जी.